एकदा श्रीमंत व्यापाऱ्याच्या घरामध्ये चोर शिरले. घराचे फाटक उघडून ते आतमध्ये आले. त्या व्यापाऱ्याच्या बेडरूमच्या जवळ असणाऱ्या झाडामध्ये ते लपून बसले. व्यापाऱ्याने त्यांना आतमध्ये येताना बघितले होते. तो श्रीमंत माणूस आपल्या बायकोला घेऊन त्या बेडरूमच्या खिडकीजवळ आला. तो मुद्दाम मोठ्याने आपल्या बायकोला म्हणाला, अगं हल्ली गावात फार चोऱ्या होत आहेत. आपल्या घरात एखाद्या वेळी चोर शिरतील तेव्हा आपण आधीच काळजी घेतलेली बरी. आपण घरातील सर्व सोनं नाणं या हंड्यात भरू आणि आपल्या बागेतल्या विहिरीत सोडून देऊ, म्हणजे आपले दागिने कोणी चोरून नेणार नाही. तो श्रीमंत माणूस मुद्दाम मोठ्याने बोलत होता, कारण बाहेर उभ्या असलेल्या चोरांनी ते ऐकावं असं त्याला वाटत होतं. त्यानंतर त्याने व त्याच्या बायकोने त्याच्याजवळ असलेले सर्व दागिने त्यांच्या घरामध्ये असलेल्या तळघरामध्ये लपवून ठेवले आणि एका मोठ्या हंड्यात दगड आणि विटा ठेवल्या. पूर्ण हंडा त्यांनी दगड विटांनी भरला. नंतर ते दोघे दगड विटांनी भरलेला हंडा घेऊन बाहेर आले आणि नंतर त्या दोघांनी तो हंडा विहिरीत सोडून दिला. हे सर्व ते चोर बघत होते. त्यांना वाटलं, बरं झालं दागिने कुठे आहेत ते आपल्याला कळलं आणि आता ते आपल्याला सहज चोरता येईल. पाण्यामध्ये हंडा सोडून ते दोघे नवरा बायको आपल्या घरात आले. नंतर चोर विहिरीजवळ गेले. बघतात तर हंडा पाण्यामध्ये गेला होता. पाणी उपसून हंडा वर काढायचा असं चोरांनी ठरवलं. त्या श्रीमंत माणसांचे त्या चोरांकडे लक्ष होते. चोरांनी पाणी उपसायला सुरुवात केली. तसा तो श्रीमंत माणूस बागेमध्ये गेला. त्याने फावड्याने वाफे तयार केले आणि तो बागेला पाणी देऊ लागला. ते मूर्ख चोर पाणी उपशीत राहिले आणि तो श्रीमंत माणूस बागेला पाणी देत राहिला. असे करता करता दिवस उजाडला. त्यानंतर श्रीमंत माणूस विहिरीजवळ गेला आणि मोठ्याने ओरडला, मित्रांनो, बागेला भरपूर पाणी मिळाले आहे. तुम्ही आता तुमचं काम थांबवा. आता तुम्हाला सुट्टी. त्या श्रीमंत माणसाला पाहताच चोर घाबरले आणि पळून गेले.